राज्य सरकारने खाण पट्ट्यात पुनर्वसन करण्यास मान्यता दिली असेल तर अटी शर्थींची पूर्तता करून कंपनीकडून काही विलंब झाला असेल तर पुनर्वसनासाठी कंपनीला सूचना दिल्या जातील. पुनर्वसन करताना खाण क्षेत्रातील नागरिकांना वाहतुकीसाठी पर्यायी रस्ता उपलब्ध करून दिला जाईल. पर्यटन मंत्री shambhuraj desai यांचं वक्तव्य.
सन्माननीय अध्यक्ष महाराज, या प्रश्नामध्ये <clears throat> विशेषतः चंद्रपूर जिल्ह्यातल्या खाणींच्या संदर्भातला प्रश्न या ठिकाणी सन्मान्य सदस्यांनी उपस्थित केलेला आहे आणि त्या प्रश्नामध्ये सन्मान्य सदस्यांचा म्हणणं आहे की या ब्लास्टिंगमुळं जलस्रोत घटलेले आहेत आणि तिथं पिण्याच्या पाण्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे, असं सन्मान्य सदस्यांचं म्हणणं आहे. हे पूर्णतः जरी सत्य नसलं तरी अंशतः याच्यामध्ये तथ्य आहे. मी थोडंसं विस्तृतपणानं सन्मान्य सदस्यांना आणि सभागृहाला अवगत करू इच्छितो. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये एकूण 27 खाणींना सन्मान्य अध्यक्ष महाराज परवानग्या दिलेल्या आहेत कोळशाच्या आणि त्याच्यापैकी 17 खाणी सध्या कार्यरत आहेत. यामध्ये सन्मान्य अध्यक्ष महाराज 5 वर्षाच्या कालावधीच्या आतील खाणी याची संख्या 5 आहे, 10 वर्षाच्या आतील खाणींची संख्या 6 आहे आणि 10 वर्षाच्या पूर्वीच्या खाणींची संख्या म्हणजे 2015 पूर्वीपासून जिथं मायनिंग चालू आहे त्याची संख्या 6 आहे. या संदर्भामध्ये जलस्रोताचा जो प्रश्न या ठिकाणी सन्मान्य सदस्यांनी उपस्थित केला, याच्या बाबतीत सन्मान्य अध्यक्ष महाराज मी आपल्याला चंद्रपूर जिल्ह्यातील मागील 5 वर्षातील निरीक्षण विहिरींची सरासरी आणि तिथलं स्थिर पाणी पातळीच्या बाबतीतली माहिती, तर चंद्रपूर जिल्ह्यामधल्या 12 निरीक्षण विहिरींच्या संदर्भातला आपण सर्वे केला, तिथं अंशतः घट झालेली आहे. पण बल्लारपूरमध्ये पाणी पातळीमध्ये अंशतः वाढ झालेली आहे, भद्रावतीमध्ये अंशतः वाढ झालेली आहे. म्हणजे याचा अर्थ सन्मान्य अध्यक्ष महाराज काही ठिकाणी अंशतः पाणी कमी झाले आणि काही ठिकाणी पाणी पातळी वाढलेली सुद्धा आहे. त्यामुळे याचं नेमकं कारण आणि हे कंट्रोल ब्लास्टिंग पद्धत जी या ठिकाणी सेंट्रल मायनिंग डिपार्टमेंटने आपल्याला निर्धारित करून दिलेली आहे, त्या मर्यादेमध्ये राहूनच हे ब्लास्टिंग करण्याचं या ब्लास्टिंगची परमिशन त्याला दिलेली आहे. आणि यांचं जे ब्लास्टिंग आहे सन्मान्य अध्यक्ष महाराज, हे समांतर पातळी ही 6 मीटर पर्यंत आहे आणि त्या ब्लास्टिंगची पद्धती कंट्रोल ब्लास्टिंग या शास्त्रशुद्ध पद्धतीनुसार या ठिकाणी सन्मान्य अध्यक्ष महाराज करण्यात आलेली आहे. आणि अरविंदो याचा विषय सन्मान्य जोरगेवार साहेबांनी या ठिकाणी उपस्थित केला. त्याला एकूण 936 हेक्टर क्षेत्राला या ठिकाणी खाण मंजूर करण्यात आलेले, त्यापैकी केवळ 78 हेक्टर क्षेत्रामध्ये सध्या या ठिकाणी मायनिंग सुरू आहे. या कंपनीने सन्मान्य अध्यक्ष महाराज, भारत सरकारच्या 3/3/2021च्या आदेशानुसार आणि महाराष्ट्र सरकारने केलेल्या लिलावातल्या 15/2/2023च्या लिलावाद्वारे 30 वर्षाकरता त्यांना या ठिकाणी परवानगी देण्यात आलेली आहे आणि मंजूर खाणकाम योजनेनुसार त्याची क्षमता वार्षिक उत्खननाची 1.50 मेट्रिक टन या पद्धतीने आहे. त्यामुळे सन्मान्य सदस्यांनी जे सांगितलं की पाणी ह्या ब्लास्टिंगमुळे घटलं, तर हे पूर्णतः खरं नाही. अंशतः त्याच्यामध्ये तथ्य काही ठिकाणी आपण जे निरीक्षण विहिरींचा अहवाल मागवला भूजल सर्वेक्षण विभागामार्फत, त्याच्यामध्ये 2 तालुक्यांमध्ये पाणी अंशतः वाढलेलं देखील दिसतंय. पण तरी सुद्धा सन्मान्य सदस्यांनी जे सांगितलेलं आहे की काही ठिकाणी अतिक्रमण केलं, जेवढा मर्यादा खानपट्ट्याचा निर्धारित करून दिला त्याच्या बाहेर जाऊन अतिक्रमण केलं, त्यांनी जर स्पेसिफिक तक्रार माझ्याकडे या ठिकाणी दिली तर डिस्ट्रिक्ट मायनिंग ऑफिसरकडनं त्याची सविस्तर चौकशी केली जाईल. सन्मान्य वडेट्टीवार साहेबांनी 3 प्रश्न या ठिकाणी उपस्थित केलेले आहेत. एक तर पुनर्वसन हे या ठिकाणी करण्यात आलेलं नाही या संदर्भातलं त्यांनी या ठिकाणी मुद्दा उपस्थित केलेला आहे. मूळ प्रश्नामध्ये या पुनर्वसनाच्या संदर्भात कुठलाही या ठिकाणी उल्लेख नव्हता, तरी सुद्धा या संदर्भामध्ये जर या अटी शर्तीच्या अधीन राहून या खानपट्ट्याला राज्य सरकारनं मान्यता दिली असेल, त्या अटी शर्तीनुसार जर या पुनर्वसनाच्या संदर्भामध्ये डिले किंवा विलंब या संबंधित कंपनीकडनं केला गेला असेल तर त्यांना आजच्या आज तशा पद्धतीच्या सूचना दिल्या जातील की तुमच्या अटी शर्तीनुसार ज्या विहित कालावधीमध्ये त्यांनी या ठिकाणच्या पुनर्वसनाचं किंवा पुनर्भरणाचं दोन विषय आपण सांगितले, या बाबतीतलं अटी शर्तीमध्ये जर त्याचा उल्लेख आहे त्याप्रमाणे पालन करण्याच्या सूचना लेखी स्वरूपात त्यांना आज दिल्या जातील. नंबर 1, घराला जे तडे जाण्याचा विषय माननीय वडेट्टीवार साहेबांनी या ठिकाणी मांडला, याबाबत आमच्या विभागाकडं म्हणजे डिस्ट्रिक्ट मायनिंग ऑफिसरकडे तरी कुठल्याही निवेदन प्राप्त झालेलं नाही. पण मान्य सदस्य सांगतात ही बाब खरी समजून अशा पद्धतीनं महसूल यंत्रणेमार्फत आणि आमच्या मायनिंग अधिकाऱ्यामार्फत सुद्धा त्या परिसरातल्या घरांचा सर्वे केला जाईल आणि जर ब्लास्टिंगमुळे ते तडे गेले असतील तर पुनर्वसन या योजनेअंतर्गत त्या बाबतीतला सुद्धा निश्चितपणाने विचार भविष्यात केला जाईल. आपण जो रस्त्याचा विषय सांगितला सन्मान्य सदस्य वडेट्टीवार साहेब, तो रस्ता हा जो खान कंपनीचा क्षेत्र आहे त्यामध्ये येणारा तो रस्ता आहे, पण त्यांना आपण सूचना दिलेल्या आहेत डायव्हर्शन त्या रस्त्याला करून द्या, कारण गावकऱ्यांना जाण्या येण्याचा रस्ता जरी खाण क्षेत्रामध्ये असला तरी डायव्हर्शन करून रस्त्याची सुविधा उपलब्ध झाली पाहिजे, अशा पद्धतीच्या सूचना त्यांना एक माझं संपू दे ना,
उत्तर तर होऊ दे असं.
सन्माननीय अध्यक्ष महाराज, हा स्कोपच्या बाहेरचा जरी प्रश्न असला तरी सन्माननीय देशमुख साहेबांना मी एवढं सांगेन, त्यांनी ज्या ठिकाणच्या पुनर्वसनाच्या बाबतीतली हरकत किंवा ते प्रलंबित आहे, दिरंगाई झाली म्हणून सांगितलेलं आहे, त्यांचं जर सविस्तर पत्र माझ्याकडे दिलं तर त्या आधारे मी स्वतः या संदर्भातली बैठक घेतो आणि पुनर्वसनाला गती देण्याचं काम केलं जाईल.
सुधीर भाऊ.
सन्माननीय अध्यक्ष महाराज, मी मगाशी जो तक्ता या ठिकाणी सांगितला, चंद्रपूर जिल्ह्यातील 5 वर्षातील निरीक्षण विहिरींची सरासरी आणि स्थिर पाणी पातळी हा भूजल सर्वेक्षण यंत्रणा जी जिल्हा परिषद अखत्यारीमध्ये आपल्याकडे आहे, जी पाण्याच्या पातळीचा अभ्यास करते, बोरवेलचा अभ्यास करते किंवा निरीक्षण विहिरींच्या अनुषंगानं जो अहवाल जिल्हा प्रशासनाला देते त्या यंत्रणेमार्फत आलेला अहवाल, त्याच्यातली आकडेवारी मी या ठिकाणी सांगितलेली आहे. सन्माननीय सदस्य, ज्येष्ठ सदस्य मुनगंटीवार साहेब जे सांगतायत ते परत एकदा मी त्यांना सांगेन, या तक्त्यानुसार एकूण 15 तालुक्यामधलं आपण सरासरी जर काढली तर 0.02 मीटर, 0.02 मीटर एवढी घट फक्त सरासरी झालेली आहे. काही ठिकाणी अंशतः वाढ आहे. आता मी या ठिकाणी आपल्याला आकडेवारी सांगेन. या ठिकाणी सन्मान्य अध्यक्ष महाराज, बल्लारपूरमध्ये 1.31 एवढे वाढ आहे, भद्रावती तालुक्यामध्ये 3.36 एवढ्यानी वाढ आहे, तर राजुरामध्ये 0.12 न घट आहे आणि चंद्रपूरमध्ये 0.68 न घट आहे, वरोरामध्ये 0.52 न घट आहे. मी सांगतो ना अध्यक्ष महाराज, काही ठिकाणी या सर्वेक्षणमध्ये घट सुद्धा आढळलेली आहे, काही ठिकाणी पाणी वाढलेलं सुद्धा आढळलेलं आहे. हा सोर्स हा भूजल सर्वेक्षण यंत्रणा जिल्हा परिषद अंतर्गत जी आहे त्यांच्या वरिष्ठ भूवैज्ञानिकाकडून प्राप्त झालेला हा अहवाल आहे. सन्माननीय अध्यक्ष महाराज, ज्येष्ठ सदस्य वडेट्टीवार साहेबांचा मी पूर्ण आदर राखतो. ते म्हटले समाधानकारक उत्तर आलं नाही. आता त्यांना जसं पाहिजे तसं उत्तर कसं येणार अध्यक्ष महाराज? आपल्याकडं भूजल सर्वेक्षण यंत्रणेमध्ये आपल्याकडं संपूर्ण महाराष्ट्रासाठीची एक कार्यपद्धती आहे भूजल पातळी या ठिकाणी मापक करण्याची. पण जर सन्मान्य सदस्य म्हणतायत ना त्या खान पट्टा परिसरातल्या 10 किलोमीटरचा वेगळा सर्वे करा, तर जरूर तुमच्या सूचनेचा विचार करून भूजल सर्वेक्षण यंत्रणेला वरिष्ठ भूवैज्ञानिकामार्फत त्या परिसरातला सुद्धा सर्वे करण्याच्या सूचना या ठिकाणी दिल्या जातील. आणि सन्मान्य अध्यक्ष महाराज, मी आपल्याला मागाशी सांगितलं, पुनर्वसनाचा प्रश्न, पुनर्भरणाचा प्रश्न, घराला तडे जाण्याचा प्रश्न, रस्ता डायव्हर्ट करण्याचा प्रश्न आणि त्याचबरोबर हा पाणी पातळीचा प्रश्न मी स्वतः माझ्या दालनामध्ये या संदर्भातली बैठक घेतो आणि अधिवेशन संपण्यापूर्वी वस्तुस्थिती सभागृहाला अवगत करतो.